नमस्कार, मी rohitpawar. आज इथं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं जे आपलं इंटरनॅशनल ग्राउंड आहे तिथं काय परिस्थिती, कशा मॅचेस चालल्यात हे बघण्यासाठी मी आलेलो आहे. जो काय रिव्ह्यू घेतलेला आहे इथं असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांकडनं तो तर जबरदस्त आलाच आहे, पण काही कामानिमित्त मी बाहेर असलो तरी JioCinema आणि Sports eighteen मी कंटिन्युअसली मॅचेस बघत होतो. काय जबरदस्त मॅचेस झाल्या. क्रिकेटप्रेमी आहोतच, प्रेसिडेंट असलो तरी शेवटी हृदय आपल्या या देशामध्ये कशामुळे धडकतं तर क्रिकेटमुळे धडकतं. त्यामुळे कुठेही असलो तरी ऑनलाईन तर मी टी व्ही बघतच आहे, मॅचेस बघतच आहे. पाच मॅचेस झालेत आतापर्यंत आणि त्या पाचही मॅचेसमध्ये बॅटिंग भारी, बॉलिंग भारी, नियोजन भारी, कॉमेंट्री भारी आणि सगळ्यात बेस्ट फॅन मोठ्या संख्येने तिथे येत आहेत. आता बाकीच्या ज्या मॅचेस आहेत त्या तुम्ही टी व्हीवर बघाच, पण जरा आता स्टेडियमवर पण आपण आलं पाहिजे. सॅटर्डे संडे जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही या आणि फायनल तर बघा तर बघालच, पण मोठ्या संख्येने तुम्ही येणं पण फार महत्वाचं आहे. काल तर खूप मोठा पाऊस आला. पाऊस आला तरी हे स्टेडियम इतकं जबरदस्त बांधलं गेलं आहे की दीड तास कंटिन्यू जोरात पाऊस होता तरी पस्तीस मिनिटामध्ये परत मॅच आपली सुरू झाली. असं ड्रेनेज सिस्टम आहे, आपला ग्राउंड स्टाफ आणि इथं असणारा पूर्ण.